बैलाची तस्करी करताना रंगेहात पकडले, चारशे ते पाचशेचा जमाव दाभोळ सागरी पोलीस ठाण्यात उपस्थित. मंगळवारी रात्रभर दाभोळ पोलीस ठाण्यात गोंधळ सुरू होता. मागणी हीच होती की गुरांची तस्करी करणाऱ्यावर कडक कारवाई व्हावी. या मागणीसाठी जवळपास चारशे ते पाचशे लोक दाभोळ सागरी पोलीस ठाण्याच्या आवारात जमा झाले होते आणि या संशयितावर कडक कारवाई करा अशी मागणी करत होते. मात्र पोलिसांच्या दिरंगाईमुळे पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गोंधळच सुरू होता. दापोली तालुक्यातील गावरई बौद्धवाडी इथून एक बैल टेम्पोत भरून नेला जात होता. त्याचवेळी सतर्क असलेले एक तेथील एक तंटामुक्ती अध्यक्ष यांनी या टेम्पोचा पाठलाग केला व त्याचबरोबर फोन करून इतरांना त्यांनी याबाबत माहिती दिली आणि लगेचच लोक इथे गोळा झाली. गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या संशयित आरोपीला नानटे येथे पाठलाग करत पकडण्यात आले. दाभोळ सागरी पोलीस ठाण्याच्या कर्तबगार पोलिसांनी गाडी व मुद्देमालासह संशयिताला ताब्यात घेतले. वळणे येथील एका व्यक्तीने वीस हजार रुपयांसाठी हा बैल विकला होता आणि त्याला कतलीसाठी घेऊन जात असताना एका तंटामुक्ती अध्यक्षाने पाहिले आणि पाठलाग करत टेम्पो चालकाला पकडले.
जवळजवळ सहा आठ सव्वा आठच्या दरम्यान गावरे बौद्धवाडी दापोली येथील एका संशयित आरोपीला बैल तस्करी करताना पकडण्यात आले आणि ते बैल तस्करी करताना पक पकडण्यात आल्यानंतर आम्हाला दाभोळमधील सर्व ग्रामस्थांना समजल्यानंतर आम्ही त्वरित समजल्यानंतर जवळजवळ दाभोळ येथील चारशे ते पाचशे.
या प्रकरणी संशयित आरोपी मूळ राहणार टेटवली तसंच विकणारा संशयित आरोपी मूळ राहणार वळणे अशा दोघांवर दाभोळ सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टाटा इंट्रा या टेम्पोसह पोलिसांनी काळ्या रंगाचा बैल ताब्यात घेतला आहे. त्याला लवकरच गोशाळेमध्ये भरती केलं जाणार आहे. मात्र दाभोळमध्ये मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. आता पूर्णतः तणाव निवळला आहे. मंडणगड, दापोली, खेड या तीन तालुक्यातून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता. मात्र आता वातावरण शांत झालं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.